जय महाराष्ट्र मित्रांनो, तर तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि सकाळचे वाजले 7:30 आणि 7:30 वाजता चाललो आपण रनिंग करायला. रनिंग करायला म्हणजे आपल्या रोजच्या ट्रॅकवर. तुम्ही पाहिलंच असाल आपला रोजचा ट्रॅक कोणचा आहे तर. आणि आजचा चौथा का पाचवा दिवस आहे आणि खूप मजा येऊन राहिली सकाळी उठून हे करणं. तुम्ही बी ट्राय करा, मी हळवेळेस म्हणतो, आणि नवीन काहीतरी शिका जसं मी शिकत आहे. आणि कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं मी काहीतरी बॉम्ब फुटणार आहे आणि काहीतरी नवीन काही वेगळं आणणार आहे. आणि तुम्ही थोडीशी झलक पाहिली असाल आणि माझ्या अंगावर तर काटे झाले होते ते पाहून, ते ऐकून सण्या बिलकुल खतरनाक आहे ते चीज. जेव्हा येईन ना तो ब्लास्ट होऊन पुरा बम फुटन बम. वा, चला आपण कंटिन्यू करू आपण आपली रनिंग आणि भेटू तुम्हाला नंतर वर्कआउटच्या मधामधात. तर मित्रांनो, एक राऊंड झालेला आहे आपला. एक राऊंड म्हणजे लय मोठा राऊंड आहे बरं या. आणि हा आता बोलन काय म्हणता?
मी तो पुरा ओला झाला रे, भोकात पुरा ओला झाला.
<laughs> माझी मराठी किती इम्प्रूव्ह झाली जरूर सांगा.
कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.
याची मराठी किती इम्प्रूव्ह झाली कमेंट करून जरूर सांगा,
सगळे जण म्हणते माझी मराठी लय चांगली आहे, लय चांगली आहे. चांगली आहे की नाही आहे कमेंट करून जरूर सांगा.
जरूर सांगा. आणि ओले पाकीत झालो आम्ही हे बघा. आणि ॲप्स थोडे थोडे निघून राहिले बाहेर, एका दमानं काही निघणार नाही कारण की ते पोट आहे. आणि अशी थंडीगार हवा लागू राहिली. हा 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 हा, मजा येऊन राहिला.
मजा आ रहा है. ट्रैफिक वाले चाचा की बोनी हो गई है, दिखाओ उधर.
ट्रॅफिकवाल्या चाच्याची बोनी झाली आहे, ते तिकडे दिसत राहिले ना. आणि ते आपले मेन म्हणजे फॉलोअर आहे. आणि आता आपली चटई काढू, आता चटई काढू.
अपन करू अपने गद्दे पे वर्कआउट.
हे आमची चटई आहे.
यहाँ मित्रांनो, इधर हम छुपा के जाते हैं.
तर पहिले पाय त्याच्यात काही असेल तर नाही.
नहीं नहीं,
हां, कंडोले मंडोले रहते हैं अशीच नाही.
कुछ नहीं है मित्रांनो, कोई दिक्कत नहीं.
हां, कुछ नाही आहे. तर चला मित्रांनो, आता आपला ॲपचा वर्कआउट करू. इथं ॲपचा वर्कआउट खूप अप्पर लोअर साईड ॲप्स तुम्हाला काल सांगितलं होतं, तर आज अजून एक वेळा दाखवून देईन तुम्हाला. चला वर्कआउट करू. तर मित्रांनो, आपण आता ॲपचा वर्कआउट सांगतो तुम्हाला कसा करायचा आता. तर आता मी डेमो म्हणून आता याला घेतो रमनले अप्पर ॲप्स पहिले चालू कर. हात इधर लाना, अंदर अंदर डाल अंदर. तर हे अप्पर ॲपचे याचे कमसे कम घ्यायचे आपण, आणि हा सुपर सेट राहणार. तर याचे रेपिटेशन घ्यायचे 12 रेपिटेशन. अब लोअर ॲप्स, हाँ दादा, अब लोअर ॲप्स के लिए अपन मारेंगे ये. याचे बी 10 रेपिटेशन कंटिन्यू कंटिन्यू घ्यायचे वाले आणि कधी थांबायचं नाही म्हणतात. 12 रेपिटेशन झाला, थांबला, अजून वर्कआउट चेंज. तर आपण याचे 12 रेपिटेशन. अब आता घेऊ आपण side abs. Side abs lay up, आणि आता हे साईड ॲब्स, म्हणजे दोन्ही साईडचे साईड ॲब्स बनते ना. आणि हात अंदर, अंदर जान दे हात. हां, ये साईड ॲब्सचा वर्कआउट आहे. आणि हा वर्कआउट म्हणजे तीन एक्सरसाइज मिळून एक एक्सरसाइज बनते, तीन एक्सरसाइज मिळून. आणि ह्या एक्सरसाइजनं तुमचे अप्पर, लोअर आणि साईड ॲब्स दोन्ही पण, तिन्ही बी आपले मसल ट्रेन होणार आहे. तर तुम्ही नक्कीच हे ट्राय करा. आणि याचे चार चार सेट घ्यायचे का, तिन्ही तिन्ही एक्सरसाइजचे मिळून चार चार सेट घ्यायचे आणि याचे रिझल्ट पहा आणि कसा मसल फील होते पहा तुमचावाला. पुरे ॲब्स कडक होऊन जाणार तुमच्यावाले मारता मारता, एवढी तर गॅरंटी आहे. तर आता आपण हे झाल्यावर आता जाऊ घरी. तर चला. तर मित्रांनो, आपण घरी आलेलो आहे. आता घरी आल्यावर पिऊ आपण व्हे प्रोटीन आणि त्याच्या संग एक सेब.
ॲपल.
एक ॲपल.
सेब म्हणजे ॲपल असते.
प्रोटीन. तर आता पिऊ हे आणि त्याच्यानंतर आंघोळ करू. तर मित्रांनो, आता जेवाचा टाईम झालेला आहे आणि आता आपण जेवण करून आलो.
बाय बाय.
पापड आहे आणि पनीरची भाजी आहे. इकडे राशी आहे. राशी, काय करताय?
तिला.
शाळेत नाही गेलती तू आज?
नाही.
काहून?
नाही.
जीवार आलं तुझं?
हा.
गौरी दिदी?
गौरी दीदी शाळेत.
शाळेत गेले?
हा.
आमच्या चॅनलला subscribe करा म्हणा.
आमचा subscribe करा.
लाईक, शेअर, कमेंट करा.
सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. आता इथं आपण जेवण करू आणि तुम्हाला भेटू डायरेक्ट जिममध्ये जाताना. चला, भेटू आता. तर मित्रांनो, आता जिममध्ये जायचा टाईम झालेला आहे आणि आपली बॅग बी रेडी झाली आहे. ही बॅग आहे, याच्यात प्रोटीन, केळं वेळं सबन आहे याच्यात, कपडे, आपला बेल्ट जिमचा. तर आता आपण मील बी घेतली आपली, केळं खाल्ले तीन आणि त्याच्यानंतर दही बी खाल्लं. तर आता जाऊ जिममध्ये आणि जिममध्ये वर्कआउट आहे आपला आज. आज काय आहे? आज आहे बॅक आणि ट्रायसेपचा वर्कआउट. आता लय लोक म्हणते याच्यात तुम्ही बॅकच्या दिवशी ट्रायसेप कसे मारता, चेस्टच्या दिवशी बायसेप कसे मारता? तर माझा शेड्यूल आहे, शेड्यूलच्या हिशोबाने चालतो असतो मी. तर माझे कोच जे आहे आपले स्वराज बोधनकर, ते मला शेड्यूल, डाएट प्लॅन आणि आपला वर्कआउट प्लॅन सगळं सांगते, तर मी तेच फॉलो करत असतो आणि त्याच्यापासून मला रिझल्ट बी पडते आणि रिझल्ट बी चांगले भेटले मला. तर आपले रिझल्ट कोच सांगते ते करावंच लागते, कारण की कोचशिवाय आपली बॉडी नाही बनू शकत. कारण की त्याला माहीत राहते आपल्या बॉडीमध्ये कोणचा वीक पॉईंट आहे आणि कोणचा चांगला पॉईंट आहे आणि कोणचा खराब पॉईंट आहे, तर त्यावर काम करत असते. तर एवढं काही लक्ष नाही द्यायचं, जे सांगितलं ते करत राहायचं. चला, आता जिममध्ये डायरेक्ट भेटू तुम्हाला वर्कआउटच्या वेळेस. तर मित्रांनो, वर्कआउट खतम करून आपण आता डायरेक्ट घरी आलो आहे आणि घरी आल्यावर बढियापैकी जेवण करू. जेवणामध्ये आहे आपलं खिचडी आणि सलादमध्ये आहे काकडी आणि पनीरची भाजी आहे. फायबर, प्रोटीन आणि कार्ब्स तिन्ही आयटम आहे. तर हा आपली आखरी मील आहे, तर बढियापैकी जेवण करू आणि आजचा ब्लॉग आपण इथंच खतम करू मित्रांनो. भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. subscribe करायला विसरू नका मित्रांनो. जय महाराष्ट्र.